गुडेघर येथील इन्फ्रास्ट्रक्चर लॉजिस्टिक प्रायव्हेट लिमिटेड या बॉक्साईट खाणीला खाण मंत्रालयाकडून फाईव्ह स्टार रेटिंग मिळालंय. जयपूर इथं झालेल्या एका विशेष सोहळ्यात केंद्रीय कोळसा आणि खाण मंत्री किशन रेड्डी यांच्या हस्ते गोगटे मिनरल्स कंपनीला गौरविण्यात आलंय.
From Maharashtra again, we have Gudeghar Bauxite Mine, operated by Infrastructure Logistics Private Limited.
या सोहळ्यास राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा, खाण मंत्रालयाचे अतिरिक्त सचिव संजय लोहिया, भारतीय खाण विभागाचे महानियंत्रक पियुष शर्मा उपस्थित होते. हा पुरस्कार मिळणं कंपनीसाठी मोठी गोष्ट आहे. शाश्वत विकास, वैज्ञानिक खाण पद्धती आणि पर्यावरणीय जबाबदारीसाठी कंपनी सदैव कार्यतत्पर असल्याचं कंपनीनं म्हटलंय. खाण क्षेत्र हा दीर्घकालीन यशाचा पाया आहे. कंपनीचे सर्व अधिकारी, कर्मचारी यांच्यामुळेच हे शक्य झालं असून कंपनीनं पर्यावरणाचं संवर्धन आणि जैवविविधतेला कोणताही धोका न पोहोचवता आपल्या खाण उद्योगातून एक वेगळा संदेश दिलाय. देशाच्या प्रगती कार्यात या कंपनीचं आगामी काळातही मोठं योगदान राहणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.